काँग्रेसकडून उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे, पण उमेदवारांची घोषणा करण्यात आल्याच्या नंतर धुळे काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरू झालंय. धुळ्यामध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेसने डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय.
धुळ्याच्या congress उमेदवाराला होत असलेला विरोध हात दाखवून अवलक्षण या म्हणीचा प्रत्यय देणार आहे. माजी मंत्री शोभा बच्छाव यांना धुळ्यातून उमेदवारी मिळताच congress कार्यकर्ते संतापले. शोभा बच्छाव या नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळेंना भेटीसाठी पोहोचल्या. मात्र यावेळी शोभा बच्छाव यांना काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या विरोधाला सामोरं जावं लागलं. कार्यकर्त्यांचा रोष बघून त्यांना आल्या पावली माघारी परतावं लागलं. पाहूया शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीला का विरोध होतोय. शोभा बच्छाव या मूळच्या धुळ्याच्या नाहीत. शोभा बच्छाव यांचं माहेर नाशिकच्या देवळा तालुक्यातील पिंपळगाव वाखारीचं. शोभा बच्छाव यांचं सासर मालेगाव तालुक्यातल्या सोनज इथं आहे. शोभा बच्छाव यांचे वडील धुळ्यात नोकरीला होते, त्यामुळे त्यांचं प्राथमिक शिक्षण धुळ्यात झालं. नाशिक महापालिकेच्या माजी महापौर आहेत. नाशिकमधून त्या दोन वेळेला आमदार झाल्या. शोभा बच्छाव सध्या धुळे जिल्हा काँग्रेसच्या प्रभारी आहेत. पक्षानं बाहेरच्या उमेदवाराला संधी दिल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप आहे.
सर्वप्रथम मी एक गोष्ट गोष्टीचा उल्लेख करतो की हा खानदेश आहे, धुळे जिल्हा आहे, ज्याने जगातली सगळ्यात महान सुविचार दिलाय, रीतनं बोलाले जाओ ते सगळी मायले रागेस. काँग्रेसचं राजकारण पाहिलं तर आजवर रस्त्यावर काम करणारा कार्यकर्ता, जनतेच्या न्यायालयात काम करणारा कार्यकर्ता हा दरबारी राजकारणापुढे हरलेला आहे, कायम हरलेला आहे. पण जनतेमध्ये जाऊन काम करणारा नेता, कार्यकर्ता हा जनतेच्या न्यायालयातला राजा असतो.
एक बाहेरच्या उमेदवाराला उमेदवारी देऊन एक निष्ठावंत congress पक्षाचा शिपायाचा या ठिकाणी एक प्रकारचा अवमानच केलेला आहे. आणि धुळे जिल्ह्याच्या दृष्टीने आज ही जर उमेदवारी बदलली गेली नाही तर येणाऱ्या काळामध्ये congress पक्षाच्या वाईट अवस्थेमध्ये सुद्धा साथ देणारे खंबीर नेतृत्व श्यामकांतजी सनेरच्या रूपाने या जिल्ह्याला लाभलेलं होतं. तर यापुढे congress पक्षाच्या या विचारावर कोणत्याही कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी विश्वास राहणार नाही.
शोभा बच्छाव यांना उमेदवारी मिळाल्यामुळं काँग्रेसमध्ये नाराजी पसरली आहे. dhule congress जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तर काँग्रेसचे नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळेंनीही राजीनाम्याचं हत्यार उपसलंय. श्याम सनेर आणि डॉक्टर तुषार शेवाळे हे सुद्धा धुळे मतदारसंघातून इच्छुक होते. उमेदवार बदला अन्यथा धडा शिकवण्यास मागपुढं बघणार नाही असा इशारा सनेर यांनी दिलाय.
कुठेतरी चळवळीला गालबोट लावणं, त्यांना नाउमेद करणं अशा प्रकारची भूमिका या मतदारसंघामध्ये घेतली गेली आणि सतत या महिनाभर congress नेतृत्वाकडून आमची अवकात काढण्याचं काम सुरू होतं, आमची कुवत काढण्याचं काम सुरू होतं. आम्ही सामान्य आहोत, आम्ही राजकीय घराण्यातले नाहीत, आम्हाला वारसा नाही, आम्हाला इतिहास नाही, आम्हाला भूगोल नसलेले आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून सतत चेष्टा टिंगल करण्याचं काम सुरू होतं. म्हणून ते मला वेदना झाल्या आणि मी आज व्यथित होऊन माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.
लोक जनता दूधखळी नाहीये.
मी जे बोलतोय जनतेचा आवाज म्हणून मी बोलतोय. इतक्या वर्षाची तपश्चर्या, इतक्या वर्षाचं काम जनमानसात राहून आम्ही त्यांच्या अडीअडचणी सुखदुःखाला आम्ही कायम समोर गेलेलो आहोत. आणि जनतेची इच्छा होती की तुम्ही उमेदवारी करावी आणि असं असताना त्यांच्या मनाला, त्यांच्या हृदयाला नेतृत्वाने छेद घातला आणि नाशिकहून उमेदवारी इकडे पाठवली. जी उमेदवारी दिलेली आहे त्याचा आम्ही अतिशय मोठ्या शब्दामध्ये त्याचा निषेध करतोय.
एकीकडे धुळ्यात डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजी आहे, तर दुसरीकडे दक्षिण मध्य मुंबई आणि सांगलीसाठी बंड पुकारण्याची भाषा करणाऱ्या काँग्रेसमधील नेत्यांची भाषा चोवीस तासातच बदलली. सांगलीत विशाल पाटील वंचितकडून लढणार असं बोललं जात होतं, मात्र अचानक थेट दिल्लीतून निरोप आल्यामुळे आमदार विश्वजित कदमांनी पत्रकार परिषद घेत मविआनं फेरविचार करावा असा सूर लावला. तर मुंबई congress अध्यक्ष आमदार वर्षा गायकवाड यांनी बुधवारी बैठक आयोजित केली होती. निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी स्वतःच बोलावलेल्या बैठकीकडे त्यांनी पाठ फिरवली.
मी माझ्या पक्षश्रेष्ठींना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, माझं जे मत आहे हे पूर्वीसुद्धा सांगितलं, बैठकीमध्ये सांगितलं, झूम मीटिंगमध्ये सांगितलं, त्यानंतर पत्र लिहून कळवलं आणि सातत्याने मी महाराष्ट्रामधले नेते असतील किंवा दिल्लीचे आमचे पक्षश्रेष्ठी असतील यांना आपली म्हणणं सांगितलं. congress पक्ष संघटना ही काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी सांगितलेल्या निर्णयाला जे आहे ते एकनिष्ठेने जे आहे ते त्याचं पालन करते आणि म्हणून मला ही अपेक्षा होती की आम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी तीन सीटा मिळाव्या किंवा दोन सीटा मिळाव्या, ज्याच्यामध्ये आम्ही जे आहोत ते बरोबरीमध्ये आहोत.
सगळ्या पक्षात अशी नाराजीची भावना सगळीकडे असते. जशी काँग्रेसवाल्यांची नाराजी असेल तशी शिवसेनेच्या सुद्धा अनेक सीटवर शिवसैनिकांची नाराजी आहे. शिवसेनेनं सुद्धा रामटेकसारखी जागा, कोल्हापूरसारखी जागा जिथं शिवसेनेचे खासदार आहेत, या जागा काँग्रेसला दिलेल्या आहेत. अमरावतीची जागा सातत्याने मी जिंकत आलो होतो, फक्त मागच्या वेळेस थोड्या मताने हारलो होतो, ती सुद्धा जागा आम्ही काँग्रेसला दिलेली आहे. वरिष्ठ नेतृत्व पक्षाच्या तिन्ही पक्षाचं याचा सगळा सारासार विचार करून जागा वाटप त्यांनी केलेलं आहे आणि मला वाटतं जागा वाटप विषय आता संपलेला आहे.
स्वाभाविक आहे, परंतु त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे ते सगळे नाराज होते, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. परंतु कुठे ना कुठे त्यांचा निश्चितपणे विचार होईल. मागच्या वेळी त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली होती, यावेळी देखील त्यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात येईल किंवा अजून दुसरे काही पदं आहेत ते निश्चितपणे भूषवण्याची संधी त्यांना मिळेल. पक्षश्रेष्ठी निश्चितपणे आम्ही सर्व मिळून त्यांची नाराजी दूर करू.
सांगली, दक्षिण मध्य मुंबईतील डोकेदुखी मविआसाठी संपल्यात जमा असल्याचं बोललं जात आहे. मात्र धुळ्यात काँग्रेसमध्ये उफाळलेली नाराजी शमण्याचं आव्हान असणार आहे. धुळ्यात माजी आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव विरुद्ध माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यात सरळ लढत होणार आहे. मात्र डॉक्टर शोभा बच्छाव नाशिक शहरातील रहिवासी असल्यामुळे त्यांना विरोध वाढतोय. यामुळे त्यातून congress कसा मार्ग काढणार याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. रईस शेखसह भूषण चिंचोरे, pudhari news, धुळे.